सध्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे काय काय द्यायचं आणि मग सुव्यवस्था घ्यायचं यांचं राज्य आहे असं विचारण्याची वेळ आलेली आहे कारण एक उच्च शिक्षित महिला डॉक्टर जर का सुरक्षित राहणार नसेल आणि ज्यांच्याकडं कायद्याचं रक्षण करण्यासाठी म्हणून वर्दी दिलेली आहे ते वर्दीतले गुंड जर का बलात्कार करत असतील तर राज्याचे गृहमंत्री काय करत आहेत आणि असे प्रकार आम्ही किती दिवस सहन करायचं तेव्हा ह्या सगळ्या खाकी वर्दीतल्या गुंडांना एकदा सर्रास बलात्कार करण्याची परवाने तरी देऊन टाका असं माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे आज एच एन डी बोर्डिंगमध्ये देशभरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आणि संघटना आहेत त्यांची आम्ही या ठिकाणी बैठक बोलावलेली आहे त्याचं कारण हा मुद्दा केवळ एका एच एन डी जैन बोर्डिंगचा नाही आहे तर अशा प्रकारे धर्मादाय ट्रस्ट ज्या आहेत त्या ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्थांचं जे काम चालू आहे ते करत असताना जे विश्वस्त म्हणून काम करतात त्या विश्वस्ताने आपल्याला असणाऱ्या अधिकाराचा गैरवापर करून अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचे दिसून येतं फक्त एच एन डी बोर्डिंगच्या माध्यमातून हे चव्हाट्यावर आलं एवढंच सरकार आमची मागणी अशी आहे की सरकारनं एक कडक कायदा करावा जी काही देवस्थानं आहेत सार्वजनिक न्यास आहेत त्याच्यामध्ये जे विश्वस्त म्हणून काम करतात त्यांना त्या मालमत्तेचा विल्हेवाट लावायचा कितपत अधिकार ठेवायचा आणि त्याच्यावर योग्य त्या सक्षम प्राधिकरणाकडची कर परवानगी न घेता अशा प्रकारे जर व्यवहार व्हायला लागले तर देणगीदारांनी ज्या देणग्या दिलेल्या आहेत भाविकांनी जी मदत केली आहे त्या मदतीतला अर्थ राहत नाही आणि त्यामुळं एच एन डीचा व्यवहार तर आम्ही रद्द करायला भाग पाडूच आणि सरकारलाही आम आमचं सांगणं आहे की नांदणी मठ हा सुद्धा एक सार्वजनिक ट्रस्टच आहे आणि त्या ट्रस्टचा हत्ती कुणीतरी येऊन घेऊन जातं त्याच पद्धतीनं समाज मंदिरं पाडली जातात हे जे काय चालू आहे यावर कुठेतरी गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि भविष्यामध्ये जे लोक देव देश आणि धर्मासाठी काम करतो असं म्हणतात त्यांच्या काळामध्ये असले जर धंदे चालत असतील तर आपण गप्पा बसायचं काय हा प्रश्न आहे आणि या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून आजची ही बैठक आयोजित केली होते त्यांनी शब्द दिलाय की या सगळ्या प्रकरणात वारंवार काल ते इथं येऊन गेले नेमकं काय घडलं हे मला माहित नाही कारण तुमच्या समोरच आताच मी आलेलो आहे मी मराठवाड्यात होतो तेव्हा आजच्या बैठकीमध्ये तेही समजून घेऊन आणि बैठक संपल्यानंतर त्याच्याबद्दल मी मत प्रदर्शन करणा मोहळ हे पुण्याचे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघातला एक सार्वजनिक न्यासाचे मालमत्ता अशा प्रकारे जर का चुकीच्या पद्धतीनं विकली जात असेल तर ती थांबवणं हे त्यांचं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधी म्हणून आणि त्यांनी ती जबाबदारी पार पाडावी त्यांचा सहभाग आहे का नाही हा भाग वेगळा परंतु त्यांचा सहभाग खरोखरच नसेल तर त्यांनी पुढाकार घ्यावा ते सरकारमध्ये आहेत ते मंत्री आहेत हा व्यवहार रद्द करावा आणि हा व्यवहार रद्द झाला की आम्हाला बाकीचं काही इंटरेस्ट नाही आहे आम्हाला कसल्या राजकारणात रस नाही आहे पण हा व्यवहार आम्ही होऊन देणार नाही पुढे जाऊन देणार नाही इथला कब्जा सोडणार नाही आता आम्ही त्यांची वाट बघतोय ते स्वतःहून इथं आले याचा अर्थ ते एक तारखेपर्यंत त्यांनी मुदत मागितलंय एक तारखेपर्यंत ता जर त्यांनी त्यांचा सरकारमध्ये असणारा त्यांचा जो काही वट आहे त्याचा वापर करून जर आमचा व्यवहार रद्द झाला तर त्यांच्याशी आमचं भांडण असायचं काही कारण नाही नसेल तर एक तारखेनंतर महाराजांचं उपोषण सुरू झाल्यानंतर आम्ही काय आहोत आणि कसं आंदोलन करतो हे दाखवू पहिल्यांदा इथं गेली पासष्ट वर्षे शिकणाऱ्या बागडणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांची हक्काची जागा मिळवून देणं ही आमची पहिली प्रायोरिटी आहे आणि त्यानंतर याला हा सगळा गैरप्रकार करायला जे कोणी कारभ कारणीभूत आहेत

आणि त्यामुळं त्यासाठी आमच्यासारखे लोक आहेत आम्ही करू ते फलटनचा एक विषय आहे शेटी साहेब दोन मिनिट फलटनच्या डॉक्टरांचा विषय आहे तुम्ही त्यावरती